सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
रामानंदनगर येथे ग्रामस्थांनीच मुजवला रस्त्यावरील खड्डा, ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांची कृती. रामानंदनगर ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद शाळा नंबर 2च्या शेजारी व ICICI बँकेच्या समोर रस्त्याच्या मध्यभागी गेली बरेच वर्ष मोठा खड्डा पडला होता. त्या रस्त्याने ज्येष्ठ लोक, लहान मुले ये जा करत असतात व बँकेमुळे मोठ्या प्रमाणात रहदारी असते. या ठिकाणी बरेच वेळेस अपघात झाले आहेत. यावरती ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देत नसल्याने रामानंदनगरमधील व सावंतपूर वसाहतीतील ज्येष्ठ लोकांनी स्वतः श्रमदान करून खड्डा मुजवला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप वाघमारे, कृष्णा मेठारी, वैभव चौगुले, आशिष चौगुले, सुनील माळी, प्रमोद झेंडे, अक्षय पवार, ज्येष्ठ नागरिक संपतराव गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य भरत घाडगे, तसेच भरत चौगुले, अनिल जाधव, विष्णू सुतार, किरण सावंत, मनोहर सावंत यांच्या सर्वांच्या सहकार्याने व मदतीने होणारे अपघात टळले.
आज या ठिकाणी रामानंदनगरमध्ये या ठिकाणी पाईप फुटल्यामुळे या ठिकाणी मोठा खड्डा पडलेला आहे. हा साधारणतः एक 5-6 वर्षापासून असाच खड्डा आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासन याच्यावर लक्ष देत नाही, त्यामुळं रामानगरमधील व सावंतपूर वसाहतीमधील ज्येष्ठ नागरिक आहेत या ठिकाणी, त्यांनी स्वतःच्या श्रमातून या ठिकाणी खड्डा मुजवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी जवळच ICICI bank आहे, अंगणवाडी आहेत, महाविद्यालय पण आहे. या ठिकाणी लहान मुलं ये जा करतात, ज्येष्ठ नागरिक ये जा करतात. या ठिकाणी भरपूर प्रमाणात अपघात झालेले आहेत, तरी याच्यावर प्रशासन लक्ष देत नाही, म्हणून ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी स्वतः काम करून हा खड्डा बुजवण्याचे काम करत आहेत.
बरेच दिवस या रस्त्यावरची थोडीशी येण्या जाण्याची वर्दळ, लोकांना त्रास होतो येण्या जाण्याची, त्यामुळं ते काम बरेच दिवस रगडलं. ते रगडलेलं काम पुन्हा आम्ही संघटित होऊन ते काम एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केला आहे आणि त्या पद्धतीने ते व्हावं, कुठे अपघात होऊ नये, लोकांना कोणाला ज्येष्ठ नागरिक लोकांना कोणाला त्रास होऊ नये, त्या दृष्टीतनं शाळेची मुलं इथं जातात करतात, वाहतुकीला अडचण येत्या, त्यासाठी जबरदस्ती जवळ नजीक शाळा आहे आणि बँका आहे, त्यामुळं लोकांना त्रास कमी व्हावा या काय चांगल्या हेतून उद्देशानं ते काम आम्ही सार्वजनिक पद्धतीने करतात.
शाळेची मुलं जातात, महिला जातात, जवळ शाळा आहे, बँका आहे.